पहिल्याच वर्षी पी एन पाटील साहेबांना मी श्रद्धांजली अर्पण करतो छत्रपती घराण्याचं आणि पी एन साहेबांचे एक घनिष्ठ संबंध होतं घनिष्ठ नातं होतं त्यांचं आमच्यासाठी तो फार मोठा नुकसान आहे आणि आमच्याबरोबरसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याचं नुकसान आहे मला आवर्जून प्रसंगी सांगायचं आहे की त्यांच्या निवडणुकीतसुद्धा जोडा प्रचार त्यांनी केला नाही स्वतःच्या प्रचारासाठी पण तो तेवढाच प्रचारासाठी त्याच्यापेक्षाही ते जा जास्त म्हणा त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी पूर्ण घर प्रचारा त्यांचं ते हे शाहू महाराजांच्या प्रचारासाठी बाहेर पडलं होतं म्हणजे किती छत्रपती घराण्याशी असणारं त्यांचे संबंध हे त्यांनी दाखवून दिले इतका मोठा ही मोठी घटना म्हणा आमच्यासाठी या सर्वांसाठी दुःखद घटना आहे ही कशी भरून काढता येईल